मोहाडी उपनगरात पिंपळादेवी हायस्कूल येथे श्री शिवाजी क्रीडा मंडळ मोहाडी उपनगर धुळे आयोजित अठरावी राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचं उद्घाटन समारंभ संपन्न. महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनच्या मान्यतेने धुळे जिल्हा हौशी नेटबॉल असोसिएशन धुळे द्वारा धुळे शहरातील मोहाडी उपनगर श्री शिवाजी क्रीडा मंडळ आयोजित धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष कुणाल संजय पवार व मोहाडीचे युवा नेते आकाश विनायक शिंदे यांच्या सौजन्याने आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य नेटबॉल स्पर्धेचं उद्घाटन समारंभ पार पडला. तर दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी अशा तीन दिवसीय चालणाऱ्या या नेटबॉल स्पर्धेचं उद्घाटन आज करण्यात आलं. सदर ही स्पर्धा अठरावी राज्यस्तरीय सब ज्युनियर सोळा वर्षातील व ज्युनियर एकोणावीस वर्षातील मुले मुलींच्या नेटबॉल अजिंक्य स्पर्धा घेण्यात येत असून सदर स्पर्धा या धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथील श्री पिंपळादेवी विद्यालयात पहिल्यांदाच भव्य प्रमाणात पार पडत आहेत. स्पर्धेचं उद्घाटन आज सकाळी दहा वाजता करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी श्री पिंपळादेवी शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक ट्रस्टचे अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष विपिनभाई कांबार नागपूर, अखिल भारतीय नेटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनचे महासचिव डॉक्टर ललित जिवानी गोंदिया, सहसचिव श्याम देशमुख भंडारा, धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे, कबऊ चौ उमवी जळगाव क्रीडा संचालक डॉक्टर दिनेश पाटील, मोहाडी नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री जीवन बोरसे, पिंपळादेवी विद्यालयाचे प्राचार्य आर व्ही पाटील, उपमुख्याध्यापक के आर सावंत, एस डी बाविस्कर सर, योगेश वाघ, अविनाश वाघ आदी पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी खेळाडूंचा देखील सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमासाठी योगेश वाघ, अविनाश वाघ व त्यांचे पदाधिकारी हे अथक परिश्रम घेत आहेत. आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर राज्यभरातून आठशे तीस खेळाडू, मुले मुली, संघ व्यवस्थापक, प्रशिक्षक, पंच, अधिकारी आणि पदाधिकारी यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला आहे. मुलांचे सामने श्री पिंपळादेवी विद्यालयाच्या मैदानावर तर मुलींचे सामने यशवंत कृषी विद्यालयाच्या मैदानावर सकाळ, दुपार, रात्री प्रकाश झोतात होणार असून मुलांचं निवास, भोजन व्यवस्था देखील करण्यात आली असून नेटबॉल हा खेळ शासकीय नोकरीत आरक्षित असल्याने खेळाडूंनी स्पर्धेत प्राप्त केल्यास फायदेशीर ठरत असते. त्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी स्पर्धकांनी या नेटबॉल स्पर्धेत सहभाग नोंदविला असून शालेय, विद्यापीठ, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नॅशनल गेम्स स्तरावर सदर हा गेम खेळला जात असतो. रिपीट, सदर हा खेळ खेळला जात असतो. तर या नेटबॉल स्पर्धेसाठी या ठिकाणी नेटबॉल खेळाडू, क्रीडाप्रेमी, क्रीडा शिक्षक, पालक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला सूत्रसंचालन बाविस्कर सर यांनी केले, तर प्रा- प्राचार्य आर व्ही पाटील सर यांनी केले. तर यावेळी विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी प्रतिज्ञा देखील घेण्यात आली. तदनंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय खेळाडू मान्यवरांना ज्योत करत या ठिकाणी ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी या ठिकाणी महाराष्ट्र ॲमेच्युअर नेटबॉल असोसिएशनचे सचिव ललित जिवानी यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर अध्यक्ष यांच्या वतीने या ठिकाणी प्राचार्य तथा मुख्याध्यापक आर व्ही पाटील यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळेस सहभागी झालेल्या राज्यातून आलेल्या जिल्हा संघटनेचे अध्यक्ष, सचिव, पदाधिकारी यांचा सत्कार या ठिकाणी सर्व पिंपळादेवी संस्थेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले.
हौशी नेटबॉल असोसिएशनद्वारा या आमच्या मोहाडी उपनगर आणि या धुळे जिल्ह्यामध्ये श्री शिवाजी क्रीडा मंडळ मोहाडी उपनगर आयोजित या अठरावी राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्य स्पर्धा दोन हजार चोवीसच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमच्या धुळ्याचेच नव्हे तर आमच्या मोहाडी उपनगराचे जनसेवक आणि आजचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, यांच्या हस्ते या अठरावी राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्य स्पर्धेचं उद्घाटन झालं, असे आमच्या गावाचे जनसेवक, आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय विनायक बापूजी शिंदे, बापूजीच्या सोबत उपस्थित असलेले आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं जे नेतृत्व करतात या नेटबॉल असोसिएशनमध्ये, आणि असे मराठवाड्यामध्ये कार्यरत असलेले एक फिजिकल डायरेक्टर पासून तर एक चांगले आदर्श प्रिन्सिपल प्राचार्य पा-, पदापर्यंत ज्यांनी चांगली कारकीर्द केली आणि दोन हजार तेवीस साली ते सेवानिवृत्त झाले, पण त्यांच्यामधला स्पोर्ट्समनशिप होता आणि म्हणून ते नेटबॉलचं एक राज्यस्तरावर राष्ट्रीय स्तरावर मोठं काम करतात. असे doctor Lalitji Jiwani sir, Bapusaheb L G Patil, Bapusaheb L G Baviskar sir या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले धुळ्यामध्ये जे काही नामांकित असे जे शिक्षण क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणामध्ये काम करतात असे आमच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सिनेट मेंबर आणि माझा लहान बंधू नितीन आबा ठाकूर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले प्राचार्य डॉक्टर के बी पाटील सर, आमच्या धुळे जिल्हा खो खो असोसिएशनचे सचिव आणि एक उपक्रमशील असे चार्टर्ड अकाउंटंट संकेती साहेब आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. या आमच्या गावामध्ये आपण सर्वजण आलात. हा जो आमचा भाग आहे हा उपनगराचा भाग आहे आणि याला असं म्हटलं जातं की उपेक्षित गोरगरीब कष्टकऱ्यांचा असा हा भाग आणि अशा या कार्यक्षेत्रामध्ये आमची शाळा, या शाळेमध्ये बापूजींच्या आशीर्वादाने आणि आमच्या संस्थेच्या आणि सर्व संचालकांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या गावकऱ्यांच्या पाठिंब्याने आम्ही हे जे काही सुरुवात केलेली याच्यामध्ये अनेक असे आमचे खेळाडू निर्माण झाले. त्याच्यामध्ये जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर विशेष कामगिरी करणारी शाळा म्हणून अनेक वेळा आम्हाला सतरा वर्षे सतत प्रोत्साहनपर अनुदान या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि युवा संचालनाच्या वतीने मिळालेले आहे. गेल्या वर्षी चोवीस राष्ट्रीय खेळाडू धुळे जिल्ह्यातून निर्माण झाले, त्याच्यातून तेरा खेळाडू आमच्या पिंपळादेवी विद्यालयाचे होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. शिक्षणाबरोबर चांगल्या अशा खेळाची सुद्धा सर्व पुढच्या उद्याच्या भविष्यासाठी विद्यार्थ्यांना गरज आहे. कारण खेळाच्या माध्यमातून जर सांगायचं म्हटलं तर खेळ खेळणारा जो विद्यार्थी असेल, जो स्पोर्ट्समन असेल, त्याच्यामध्ये निश्चित पद्धतीने चांगलं स्पिरिट असतं. उद्याच्या भारताच्या भविष्यामध्ये तुम्ही चांगले लोकप्रतिनिधी असाल, भारतात चांगले नागरिक असाल, एखादे अधिकारी असाल, एखादे व्यावसायिक असाल, तुमच्या जीवनामध्ये दररोज तुम्हाला कुठेतरी संघर्ष करावा लागतो, तुम्हाला कुठेतरी काहीतरी कोणाला तरी संकटाला तोंड द्यावं लागतं आणि त्याला तोंड देण्यासाठी सामर्थ्य संघर्षामध्ये असेल, संकटामध्ये असेल, तर तो जो स्पिरिट तुमच्या या विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही जे खेळ खेळता याच्या माध्यमातून तुमच्यामध्ये निर्माण झालेला असतो. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा विषय स्पोर्ट्समनच्या विद्यार्थी आणि खेळाडूंच्या माध्यमातून मला जे पाहायला मिळतं, बघायला मिळतं की आज जी काही युवा पिढी बऱ्याच ठिकाणी भरकटलेली, व्यसनाधीनतेचे प्रमाण खूप वाढलेलं आहे, पण जे खेळाडू विद्यार्थी असतात ते मात्र व्यसनापासून निश्चित पद्धतीने दूर असतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, माझ्या सर्व खेळाडू मित्रांनो, एकोणनव्वद संघ इथं आलेले आहेत कानाकोपऱ्यातून, चांद्यापासून तर बांद्यापर्यंत, अगदी चंद्रपूरपासून तर ठाण्यापर्यंत धाराशिवपासून, बीडपासून छत्रपती संभाजीनगर असेल, भंडारा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, गोंदिया असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल आणि विद्येचं मार्ग पुणा असेल, या सर्व खेळाडूंचं, तुमच्या मार्गदर्शक असलेल्या सर्व क्रीडा शिक्षकांचं, तुमच्या कोचेसचं मी आमच्या गावाच्या वतीने, आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बापूजींच्या वतीने मी निश्चित पद्धतीने आमच्या जिल्ह्याच्या वतीने तुमचं स्वागत करतो. तुमच्या समजा रेसिडेन्शियल सोयीमध्ये किंवा जेवणाच्या किंवा राहण्याच्या सोयीमध्ये जर काही थोडीफार आमच्याकडनं कमतरता झाली असेल तर त्याबद्दल.
सर्वप्रथम आज के इस अठारहवीं राज्य स्तरीय नेटबॉल जूनियर और सब जूनियर के उद्घाटन के अवसर पर मंच पर उपस्थित आदरणीय श्री बापूजी शिंदे साहब, मैं उनको वंदन करता हूं। उसी प्रकार मंच पर उपस्थित सभी गणमान्य हमारे मान्यवर और युवा साथी माननीय कुणाल संजय जी पवार, उसी प्रकार मैं कल से देख रहा हूं माननीय आकाश विनायक जी शिंदे और उनके मार्गदर्शन में बहुत सारे लोग यहाँ पर काम कर रहे हैं। मैं उनको भी हृदय से धन्यवाद दूंगा कि उन्होंने योगेश वाघ बंधु इनको एक आशीर्वाद दिया, एक प्रोत्साहन दिया कि आप जो है ये अठारहवीं राज्य स्तरीय सब जूनियर जूनियर स्पर्धा आप आयोजन करिए, उसमें पूरा हम सहयोग करेंगे, वो कर भी रहे हैं। उसी प्रकार इस महाविद्यालय के प्राचार्य जिन्होंने अभी बहुत अपने संबोधन में बहुत अच्छा एक वक्तव्य दिया, उनका भी मैं ये स्कूल के अंदर में उन्होंने आयोजन करने का, वैसे ही संस्था के सचिव, इनका भी मैं धन्यवाद अदा करूंगा कि उन्होंने इस प्रांगण में इस प्रतियोगिता को आयोजन करने में बहुत बड़ा योगदान दिया है। उन सभी तमाम साथियों का जिन्होंने स्पर्धा के अंदर में फूल नहीं तो फूल की पंखुड़ी के रूप में योगदान दिया, उन सबका धन्यवाद अदा करता हूं। यहाँ पर आए समस्त मेरे मीडिया बंधु भाई, मेरे सभी वार्ताहर, पुलिस विभाग और यहाँ के सभी लोगों का धन्यवाद करता हूँ। और मैं अभी सुना था कि एक छोटा सा उपनगर है, लेकिन मैं कहूँगा ऊपर वाले ने मोहाड़ी को बहुत बड़ा उपहार दिया है कि चारों हाईवे के बीच में हमको रखा है, तो कोई भी चीज हमारे लिए दुखदाई नहीं हो सकती, क्योंकि चारों तरफ से माँ लक्ष्मी का हमारे ऊपर में आशीर्वाद बरसते रहेगा। भले हमारे स्कूल में गरीब बच्चे पढ़ते हैं तो वही जीवन के अंदर में कुछ के दे सकते हैं, ये भी मैंने अपने जीवन में देखा है, क्योंकि।